मित्रांनो, आपला विषय BRF म्हणजे बिझनेस रेग्युलेटरी फ्रेमवर्क किंवा त्यालाच आपण व्यवसाय नियामक कायदे असं म्हणतो. त्यामधला आपण मागील व्हिडिओमध्ये पहिला जो युनिट आहे आपला, भारतीय करार कायदा 1872, हा चालू केलेला होता. आणि या कायद्याचा अभ्यास करताना ज्या विशिष्ट पारिभाषिक शब्दांचा आपण वारंवार वापर करणार आहोत त्याच्या व्याख्या आपण अभ्यासल्या होत्या. तर जसे की प्रस्ताव, प्रतिफल, वचन, ठराव, वचनदाता, वचनगृहीता अशा प्रकारे आपण व्याख्या अभ्यासल्या होत्या. आणि आता आपण त्याच युनिटचा पुढील भाग बघणार आहोत. त्या म्हणजे आता करारची व्याख्या. तर ह्या सगळ्या व्याख्या अभ्यासल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची असलेली व्याख्या म्हणजे कराराची व्याख्या. तर पहिली व्याख्या आहे सर पोलॉक यांनी दिलेली, ज्यामध्ये त्यांनी म्हटलंय, ज्या ठरावाची कायदेशीर अंमलबजावणी करता येते त्या ठरावास करार असे म्हणतात. तर ठरावाची व्याख्या आपण काय बघितली होती? ठराव म्हणजे काय? तर प्रत्येक वचन किंवा वचन आणि त्याचे प्रतिफल असणाऱ्या सगळ्या वचनाच्या संचाला आपण ठराव असं म्हणतो. तर वचन आणि त्याचे प्रतिफल याला आपण ठराव म्हणतो किंवा वचन आणि त्याचे प्रतिफल असणाऱ्या वचनांच्या संचाला सुद्धा ठराव असं म्हटलं जातं. तर ज्या ठरावाची कायदेशीर अंमलबजावणी आपण करू शकतो त्या ठरावाला आपण करार असं म्हटलं जाऊ शकतं. तर कायदेशीर अंमलबजावणी हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा यामध्ये आहे. तर कुठलाही ठराव ज्याची कायदेशीर अंमलबजावणी होऊ शकत नाही त्याचे रूपांतर करारामध्ये होणे अशक्य आहे. त्यामुळे कुठल्याही ठरावाची जेव्हा कायदेशीर अंमलबजावणी करता येणे शक्य असते त्यावेळेसच त्या ठरावाचा करार होऊ शकतो किंवा तशा प्रकारच्या ठरावाला की ज्याची कायदेशीर अंमलबजावणी करता येऊ शकते अशा ठरावाला आपण करार असं म्हणू शकतो. आता दुसरी व्याख्या सालमंड यांनी दिलेली आहे. ज्या ठरावामुळे व्यक्तीच्या जबाबदाऱ्या निर्माण केल्या जातात आणि त्या निश्चित केल्या जातात त्या ठरावास करार असे म्हणतात.
तर जेव्हा दोन व्यक्ती एखादा करार करतात तेव्हा त्या दोन्हीही व्यक्तींसाठी विशिष्ट प्रकारच्या जबाबदाऱ्या निर्माण होतात. त्या दोन्हीही व्यक्तींमध्ये विशिष्ट प्रकारच्या जबाबदाऱ्या निर्माण होतात. तर अशा ठरावामधील व्यक्तींच्या जबाबदाऱ्यांची निश्चिती करणे, त्याच प्रकारे अशा जबाबदाऱ्या त्यांच्यासाठी निर्माण करणे, तर अशा ठरावास की ज्याच्यामुळे जबाबदाऱ्या निर्माण केल्या जातात आणि त्या निश्चित केल्या जातात, त्याला त्यांनी करार म्हटलेलं आहे. तर अशा प्रकारे सालमंड यांची व्याख्या आहे. त्यानंतर करार कायद्यानुसार जी व्याख्या दिलेली आहे, ज्याचा आपण आता ज्या करार कायद्याचा ज्या अभ्यास करणार आहोत त्या कायद्यानुसार कलम 2H मध्ये दिलेली जी व्याख्या आहे त्यानुसार कायद्याने अंमलबजावणी करता येणाऱ्या ठरावास करार असे म्हणतात. म्हणजे असे ठराव की जे कायद्याने ज्यांची अंमलबजावणी केली जाऊ शकते किंवा कायद्याने ज्याची अंमलबजावणी होऊ शकते अशा ठरावाला त्यांनी करार असं म्हटलेलं आहे. तर अशा प्रकारे कराराच्या व्याख्या, ज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की कायदेशीर अंमलबजावणी करता येणं. आधी ठराव होणं हे आवश्यक आहे आणि तो झालेला ठराव हा कायदेशीररित्या अंमलबजावणी करता येण्यासारखा असला पाहिजे, तर त्याचा करार होऊ शकतो, असं या व्याख्यांमधून आपण निष्कर्ष काढू शकतो. आता यानंतरचा मुद्दा आपण अभ्यासणार आहोत कराराचे स्वरूप. आता इथे जे फ्लो चार्ट मी काढलेला आहे, दाखवलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकाल की वेगवेगळ्या प्रकारचे ओव्हलमध्ये जे दिलेला फ्लो आहे, ओव्हल आणि व्हाईट ॲरो यांचा जो फ्लो आहे तो म्हणजे ह्या प्रत्येक करार होण्यासाठी ह्या असलेल्या पायऱ्या आपण म्हणू शकतो किंवा स्टेप्स आहेत ह्या. तर सर्वात सुरुवातीला आहे प्रस्ताव. तर फर्स्ट स्टेप आपण म्हणू शकतो कराराची किंवा कराराची पहिली पायरी म्हटली जाते प्रस्ताव म्हणजे. तर या प्रस्तावाला जर सहमती असेल किंवा स्वीकृती असेल तर दुसरी पायरी आहे स्वीकृती. पहिली पायरी प्रस्ताव, की प्रस्ताव आला पाहिजे. तर प्रस्तावाचं काय आपण व्याख्या बघितली आहे. प्रस्ताव म्हणजे संमती मिळवण्याच्या उद्दिष्टाने व्यक्त केलेली इच्छा म्हणजे प्रस्ताव असते. तर प्रस्ताव ही पहिली पायरी समजली जाते कराराची. आणि त्यानंतरची दुसरी स्टेप आहे स्वीकृती, त्या प्रस्तावाला स्वीकृती मिळणे.
तर ती स्वीकृती कशी असली पाहिजे? स्वेच्छेने, कुणाच्याही दबावाखाली येऊन किंवा कुणीतरी म्हणतंय त्यासाठी जर ती स्वीकृती होणार असेल तर ती योग्य ठरणार नाही किंवा कायदेशीर ठरणार नाही. तर प्रस्ताव आणि त्यानंतर स्वीकृती. तर अशा प्रकारे जेव्हा एखाद्या प्रस्ताव ठेवला जातो आणि त्याला समोरच्या व्यक्तीकडून स्वेच्छेने स्वीकृती त्याची मिळते, प्रस्ताव स्वीकारला जातो, तेव्हा त्या प्रस्तावाचं वचनामध्ये रूपांतर होऊ शकतं. म्हणजे स्टेटमेंट जर लिहायचं झालं तर प्रस्ताव अधिक स्वीकृती बरोबर वचन असं आपण म्हणू शकतो. तर प्रस्ताव ठेवलेला आहे एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीची सहमती मिळवण्यासाठी किंवा दुसऱ्या व्यक्तीने ती स्वीकार करण्याच्या दृष्टिकोनातून इच्छा व्यक्त केलेली आहे एका व्यक्तीने आणि ती समोरच्या व्यक्तीने जेव्हा स्वीकार करतो व्यक्ती, तेव्हा त्याचं वचनामध्ये रूपांतर होतं. तर वचन म्हणजे काय? तर प्रस्तावाला मिळालेली स्वीकृती, त्याला आपण वचन म्हणतो. तर वचनाला जेव्हा प्रतिफळाची किंवा प्रतिफलाची पुष्टी मिळते किंवा प्रतिफल ठरवलं जातं वचनासाठी, तेव्हा त्याचा ठराव होऊ शकतो. तर वचन नुसतंच वचन देऊन उपयोग नाही किंवा एखाद्या व्यक्तीने इच्छा व्यक्त करून उपयोग नाही, तर समोरच्या व्यक्तीने ती इच्छा पूर्ण करण्यासाठी काहीतरी प्रतिफल म्हणजे त्या बदल्यामध्ये त्याचा मोबदला काहीतरी ठरवला गेला पाहिजे. तर प्रतिफल त्याला आपण म्हणतो. प्रतिफल म्हणजे कोणताही <clears throat> दोन व्यक्ती जेव्हा एखादा करार करतात तर त्याचा जो मोबदला ठरवला जातो त्याला प्रतिफल असं म्हटलं जातं. तर वचनपूर्तीसाठी किंवा वचन पूर्ण करण्यासाठी जो काही मोबदला ठरवला जातो त्याला प्रतिफल म्हटलंय. तर वचन आणि त्या वचनाला जर प्रतिफल असेल तर प्रतिफल असलेल्या वचनाला आपण ठराव म्हणू शकतो किंवा प्रतिफल असलेल्या वचनाच्या संचाला आपण ठराव असं म्हटलं जाऊ शकतं. तर हे जे प्रतिफल आहे ते प्रतिफल वाजवी असायला हवं आहे. वाजवी म्हणजे जेवढी त्याचं नेटवर्थ असेल किंवा जेवढे त्याची किंमत मोबदला म्हणून ठेवलेली आहे ती योग्य असावी आणि समाधानकारक असावी, की जो व्यक्ती एखादी वस्तू विक्री करणार आहे, त्याला समोरच्या व्यक्तीने जी किंमत ठरवलेली आहे किंवा ज्या किमतीला त्यांनी घेण्यासाठी संमती दिली आहे ती किंमत ही समाधानकारक असली पाहिजे दोन्हीही व्यक्तींसाठी. करारात उतरलेल्या किंवा ठरावास असलेल्या कोणत्याही व्यक्तीसाठी ते समाधानकारक असली पाहिजे. तर ही प्रतिफल हे समाधानकारक असावं आणि वाजवी असावं. तर असा वचनांचा संच ज्याला प्रतिफल आहे त्याला आपण ठराव असं म्हणू शकतो. तर ठराव म्हणजे ठराव हा कसा असला पाहिजे की कायद्याने पात्र असलेल्या व्यक्तींमध्येच ठराव हा होऊ शकतो. त्याशिवाय या ठरावाचा उद्देश हा कायदेशीर असणं आवश्यक आहे. तर ठराव किंवा जे दिलेला वचनांचा संच आहे ज्याच्यासाठी प्रतिफलही निश्चित केलेलं आहे, अशा प्रकारचा वचनांचा संच हा कायदेशीर उद्देशासहित असला पाहिजे आणि त्याला दोन्हीही व्यक्तींची म्हणजे वचनदाता आणि वचनगृहीता या दोघांचीही मुक्त संमती असणे आवश्यक आहे. आता मुक्त संमती म्हणजे काय, तर स्वेच्छेने दिलेली संमती त्यांची असली पाहिजे. कुणाच्याही दबावाखाली न येता त्यांनी तो ठराव मंजूर केलेला पाहिजे किंवा तो स्वीकारला गेला पाहिजे. तर अशा प्रकारे ठराव कसा असावा? कायद्याने पात्र असलेल्या व्यक्तींनी केलेला ठराव असायला हवा, तो कायदेशीर उद्दिष्ट असलेला असावा आणि त्याला दोन्हीही व्यक्तींची मुक्त संमती असावी. तर अशा प्रकारे ठराव या स्टेपपर्यंत आपण कराराला असं म्हणतो. त्यानंतर जेव्हा ह्या ठरावाची कायदेशीर अंमलबजावणी होऊ शकते, जेव्हा एखाद्या ठरावाची कायदेशीर अंमलबजावणी होऊ शकते तेव्हा त्याचं करारात रूपांतर होऊ शकतं. तर अशा प्रकारे प्रस्तावाने सुरुवात झालेला एखादा व्यवहार हा करारापर्यंत पोहोचू शकतो. तर आता याचं उदाहरण जर द्यायचं झालं तर एखाद्या महाविद्यालयामध्ये शिक्षकाची जागा, लेक्चररची जागा वेकंट आहे, तर त्यासाठी जर एखादा कॅन्डिडेट ॲप्रोच झाला तर त्या व्हेकन्सी असणं किंवा त्यांनी ॲड देणं याला आपण प्रस्ताव असं म्हणू शकतो की महाविद्यालयातर्फे किंवा कॉलेजतर्फे दिलेला तो प्रपोजल किंवा प्रस्ताव आहे. तर एखाद्या व्यक्तीने तो वाचून, समज मी वाचला आणि मला वाटलं की माझ्या एज्युकेशननुसार मी ह्या पोस्टसाठी इलिजिबल आहे, पात्र आहे या पदासाठी, तर मी ती जाहिरात वाचून महाविद्यालयामध्ये ॲप्रोच होते किंवा कॉलेजला ॲप्रोच होते. तर त्यानंतर जेव्हा कन्सर्न पर्सनशी किंवा त्या संदर्भात असलेल्या व्यक्तीशी बोलल्यानंतर जेव्हा त्यांना कळतं की आपण जी वेकन्सी ॲडमध्ये दिली आहे त्यानुसार समोरच्या व्यक्तीचे क्वालिफिकेशन हे व्यवस्थित आहेत आणि ही व्यक्ती त्या पदासाठी पात्र आहे, तर अशा वेळेस ते म्हणतील की चालेल, तुमचं जे क्वालिफिकेशन आहे ते आमच्या पोस्टसाठी सुटेबल आहे, त्यामुळे तुम्ही इंटरव्ह्यूसाठी येऊ शकता. तर हा त्यांनी दिलेला प्रस्ताव म्हणजे जाहिरात आणि मी त्यांना ॲप्रोच होणं ही माझी प्रस्तावाला स्वीकृती झाली. त्यानंतर जेव्हा इंटरव्ह्यू होईल, इंटरव्ह्यू दरम्यान सगळं व्यवस्थित झालं आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही ठीक आहे, तुम्ही आम्हाला योग्य व्यक्ती वाटताय ह्या पदासाठी, लेक्चररसाठी तुम्ही अगदी योग्य आहात, तर मी माझी सेवा लेक्चरर म्हणून तुमच्या महाविद्यालयाला देते आहे हे माझं वचन झालं. तर मी झाले वचनदाता आणि तुमच्या सेवा आम्ही खरेदी करतो आहे किंवा तुमच्या सेवा आम्ही घ्यायची आमची इच्छा आहे, म्हणून महाविद्यालय किंवा कॉलेज हे झालं वचनगृहीता. तर अशा प्रकारे वचन झालं. आता प्रतिफल म्हणजे काय असेल? प्रतिफल लेक्चररची सॅलरी. तर तुम्ही आमच्या महाविद्यालयामध्ये या या वेळेमध्ये इतके तासिका तुम्ही जर घेतल्या तर तुम्हाला आम्ही विशिष्ट रुपये सॅलरी देऊ, 10,000 रुपये देऊ. तर हे काय झालं? प्रतिफल. तर वचनाला दिलेल्या वचनाला म्हणजे लेक्चररने स्वतःच्या सेवा देण्यासाठी जे काही प्रतिफल ठरवलेले आहे सॅलरीच्या रूपामध्ये, तर सेवा देण्याच्या वचनासाठी असलेलं जे प्रतिफल आहे ते जर लेक्चररला योग्य वाटलं आणि समाधानकारक वाटलं तर त्यांच्यामध्ये ॲग्रीमेंट होऊ शकतं की लेक्चरर आणि कॉलेज याच्यामध्ये की आम्ही या विशिष्ट वेळेमध्ये तुमच्या कॉलेजमध्ये येऊन लेक्चर घ्यायला तयार आहोत आणि कॉलेज पण ते ॲक्सेप्ट करतं की तुम्ही या या वेळेत या आणि आम्ही तुम्हाला एवढी सॅलरी देऊ. तर हे झालं ॲग्रीमेंट. तर आता हे ॲग्रीमेंट कसं आहे? कायद्याने पात्र असलेल्या व्यक्तींमध्ये झालेलं आहे की जी व्यक्ती ॲप्रोच होती आहे लेक्चररशिपसाठी ती पण इलिजिबल आहे आणि समोरच्या कॉलेजलासुद्धा त्या वेकन्सी असल्यामुळे त्यांना पण त्या व्यक्तीची गरज आहे. त्यानंतर कायदेशीर उद्देश. उद्देश तर कायदेशीर आहेच आहे की ठीक आहे, तुमच्याकडे जे विद्यार्थी असतील त्यांच्या ज्ञानामध्ये भर पडणार आहे किंवा त्यांचं मी माझं नॉलेज त्यांना शेअर करणार आहे, तर हा उद्देशसुद्धा कायदेशीर आहे. त्यानंतर मुक्त संमती. त्या ठरावासाठी, ॲग्रीमेंटसाठी लेक्चररची आणि कॉलेज मॅनेजमेंटची दोघांची पण फ्री कन्सेंट आहे किंवा मुक्त संमती आहे की लेक्चरर पण तयार आहे दिलेल्या प्रतिफलावर म्हणजे दिलेल्या सॅलरीवरती काम करायला आणि कॉलेज पण त्यांना विशिष्ट रुपये जेवढे ठरलेले आहेत तेवढे सॅलरी पे करायला तयार आहे. म्हणजे हे झाली मुक्त संमती. आता या ठरावामध्ये कायदेशीर अंमलबजावणी हा शब्द महत्त्वाचा आहे की जर भविष्यामध्ये असं होतं आहे की कॉलेजकडून सॅलरी ही जेवढी ठरली त्यापेक्षा कमी दिली जाते, तर अशा परिस्थितीमध्ये लेक्चरर त्या कॉलेजवर केस करू शकतो आणि किंवा याच्या उलट जर लेक्चररने व्यवस्थित त्याच्या सेवा दिल्या नाहीत, वेळेमध्ये कामं जर त्याच्याकडून केले गेले नाहीत, तर कायदेशीर कारवाई ही महाविद्यालयाकडून किंवा कॉलेजकडून त्या लेक्चररवर होऊ शकते. तर अशा पद्धतीने या झालेल्या ठरावास कायदेशीर अंमलबजावणी होऊ शकते, म्हणून हा करार म्हणवला जाऊ शकतो. तर करार झाल्यानंतर दोन्हीही व्यक्ती या वचनाशी बांधील होतात. त्या दोन्हीही व्यक्तींमध्ये म्हणजे लेक्चरर आणि कॉलेज या दोघांमध्येही विशिष्ट प्रकारच्या जबाबदाऱ्या निर्माण केल्या जातात आणि त्या निश्चित केल्या जातात आणि त्या दिलेल्या जबाबदाऱ्या जर पाळल्या गेल्या नाहीत तर दोन्हीही व्यक्तींना म्हणजे करारामध्ये उतरलेल्या दोन्हीही पार्टीसला कोर्टामध्ये जाण्याचा अधिकार मिळू शकतो किंवा त्यांना चान्स मिळतो की तो दुसऱ्या व्यक्तीबद्दल तक्रार तो करू शकतो. तर अशा प्रकारे आपण कराराचे स्वरूप बघितलं आहे. तर कायद्यामध्ये <clears throat> सुसूत्रता आणण्यासाठी किंवा नियमबद्धतेसाठी कायद्याची आणि करार करणाऱ्या व्यक्तीच्या मनात खात्री निर्माण करण्याच्या दृष्टीने कराराची निर्मिती होण्यासाठी जो कायदा केलेला आहे, हा भारतीय करार कायदा, तो खूप महत्त्वाचा आहे असं आपल्याला लक्षात येत आहे. तर करार करण्यासाठी कायद्याने सर्वच व्यक्तींना स्वातंत्र्य दिलेलं आहे. फक्त करार करणारी व्यक्ती ही करार करण्यासाठी पात्र असायला हवी आहे आणि पात्र म्हणजे सज्ञान असायला हवी, एवढंच त्यामध्ये महत्त्वाचं एक क्लॉज टाकलेला आहे त्यांनी. आणि ती स्वखुशीने व कायदेशीर उद्देशासाठी करार करत असली पाहिजे, हे पण त्यात तेवढंच महत्त्वाचं आहे. आता ह्या नियंत्रणांमुळे काय होतं की सज्ञान असणं किंवा स्वखुशीने किंवा कायदेशीर उद्देशासाठी करार करणं हे कशासाठी महत्त्वपूर्ण मानलं जातं? तर अर्थातच ही सगळी गोष्ट केली जाते ती फक्त कराराच्या योग्य अंमलबजावणीसाठी म्हणून ह्या गोष्टी केल्या जातात. तर आता कराराचे स्वरूप वैयक्तिक दृष्टिकोनातून जर आपण बघायला गेलो तर आपल्याला लक्षात येतं की आपण कोणीही स्वयंपूर्ण नाही आहोत. आपण कोणत्या ना कोणत्या गोष्टीसाठी इतरांवर नेहमीच अवलंबून आपल्याला राहावं लागतं किंवा कुणाला तरी एकतर आपण काहीतरी घेतो कुणाकडून किंवा आपण कुणाला काहीतरी देत असतो. म्हणजेच आपण सतत व्यवहार आपला करणं चालू असतं. त्यामुळे आपल्या विविध गरजा पूर्ण करण्यासाठी किंवा गरजा पूर्ण करत असताना <clears throat> करण्यात आलेले जे व्यवहार आहेत ते कायदेशीर होण्यासाठी आपल्याला विविध प्रकारचे करार हे करावे लागत असतात. त्याचप्रमाणे आपण जर राष्ट्रीय दृष्टिकोनातून विचार करायला गेलं तर वेगवेगळ्या देशांमध्ये त्यांच्या गरजांनुसार राष्ट्रहिताचा विचार करून करार करण्याची आवश्यकता पडू शकते. तर विविध राष्ट्रांच्या सरकारने अशा प्रकारची गरज असल्यामुळे कायदे करण्यास सुरुवात केली. तर अशाच प्रकारे आपण आपल्या देशातही अशा प्रकारचा कायदा हा 1872पासून करार कायदा या नावाने, भारतीय करार कायदा 1872 असा आपण कायदा अंमलात आणलेला आहे.
तर यामध्ये कराराच्या सर्व घटकांचा विचार करण्यात आला असून करारासाठी आवश्यक बाबींचाही विचार या कायद्यामध्ये केला गेला आहे. तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये कराराच्या व्याख्या व स्वरूप लक्षात घेतले. आता पुढील आपल्या व्हिडिओमध्ये आपण या युनिटमधला पुढचा भाग बघणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.
Hello madam, क्या?